कोणी दिलेला शाप एखाद्या व्यक्तीवर भारी पडू शकतो हा की नाही, तर चला बघूया. ज्या गोष्टीची आपण चर्चा करतोय ती गोष्ट महाभारताशी निगडीत आहे. महाभारतातील राजा ययातीला गुरु शुक्राचार्य यांनी शाप दिला होता. त्यामुळे त्यांनी आपले तरुणपण गमावले होते. असुर गुरु शुक्राचार्य मृत संजीवनी विद्येत निपुण होते. मृत संजीवनी ही अशी विद्या होती की कोणीही मेलेला व्यक्ती त्यामुळे जिवंत होत असे. मृत संजीवनी विद्येचं रहस्य फक्त शुक्राचार्य यांनाच ठाऊक होते. शुक्राचार्यांच्या अत्याधिक प्रेमामुळे त्यांची मुलगी देवयानी अत्यंत गर्विष्ठ आणि जिद्दी बनली होती. ती तिच्यासमोर सर्वांना तुच्छ समजत होती. एके दिवशी वृषपर्वाची मुलगी शर्मिष्ठा देवयानीला आंघोळीसाठी तळ्यावर नेण्यास आली. त्यांनी शुक्राचार्यांची अनुमती घेतली. त्या आंघोळीसाठी तळ्यावर निघून गेल्या. आंघोळ करत असताना अचानक वादळ आले. त्यात त्यांची वस्त्र इतरत्र उडाली. शर्मिष्ठाने चुकून देवयानीचे वस्त्र घातले. यावरून देवयानी आणि शर्मिष्ठात वाद झाला. त्यांच्या भांडणात शर्मिष्ठाकडून चुकून देवयानीला धक्का लागला. त्याचबरोबर शेजारील कोरड्या विहिरीत ती पडली. तेथून जात असताना राजा ययातीला तिचा हा आवाज आला. त्यांनी तिला बाहेर काढले. तिचा हात पकडल्यामुळे देवयानीने ययातीला आपल्यासोबत लग्न करण्याची गळ घातली. पण आपण क्षत्रिय कुळातील आहोत, तुझ्यासारख्या ब्राह्मण मुलीसोबत आपण लग्न नाही करू शकत, असं त्यांनी तिला बजावलं. घडलेल्या प्रकारानंतर देवयानी रुसून रानात एका झाडाखाली जाऊन बसली. रात्र होण्यास आली तरी मुलगी घरी आली नाही म्हणून गुरु शुक्राचार्य स्वतः तिला शोधण्यास निघाले. ती त्यांना भेटली. ती भेटल्यावर तिने सांगितले की शर्मिष्ठाने माझा अपमान केला आहे. यावरून तिने माझी माफी मागितली तरच मी घरी येईन. हे ऐकून गुरु शुक्राचार्य वृषपर्वाकडे गेले. त्यांनी घडलेला प्रकार सांगितला. जर शर्मिष्ठाने देवयानीची माफी नाही मागितली तर मी हे राज्य सोडून जाईन. यावर शर्मिष्ठा माफी मागण्यास तयार झाली, पण देवयानीने तिला आपली दासी बनवून ठेवले. एके दिवशी रानात फिरताना देवयानीला राजा ययाती दिसले. यावर तिने आपली दासी शर्मिष्ठाला राजा ययातीसोबत लग्नासाठी तयार करण्यास सांगितले. त्यानंतर राजा ययाती आणि शर्मिष्ठाचा विवाह झाला. यावर चिडून देवयानी गुरु शुक्राचार्यांकडे पोहोचली. तिने घडलेली गोष्ट सांगितली. त्यानंतर गुरु शुक्राचार्यांनी राजा ययातीला आपलं तरुणपण गमावण्याचा शाप दिला. क्षणार्धात राजा ययाती वृद्ध झाले.
ते घडलेल्या प्रकाराबद्दल माफी मागू लागले. शेवटी देवयानी आणि शुक्राचार्यांनी यावर उपशाप दिला की तुला तुझ्या मुलांनी तरुणपण दिलं तर ते तू उपभोगू शकतो. त्यानंतर राजा ययाती आपल्या मुलांकडे गेले. त्यांनी एक एकास विचारले, पण एकही कबूल होईना. शेवटी त्यांचा सर्वात लहान मुलगा पुरूने राजा ययातीला आपले तरुणपण दिले. त्यानंतर राजा ययातीने आपल्या तरुणपणात खूप मज्जा केली. शेवटी त्यांना त्यांची चूक समजली. त्यांनी पुरूचे आभार मानले आणि त्याला तरुणपण दिले. त्यानंतर राजा ययाती आपल्या त्या वृद्ध वयात जंगलात तपश्चर्येसाठी निघून गेले.